नमस्कार, मी माधुरी चैनल वर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत। बघा, मी एक गणपतीचे सुंदर भजन बोलते, तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका। अग पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती, पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती, पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती। गणपतीला गुलाल मान, गणपतीला गुलाल मान, हनुमंताला दिसतो सिंदूर छान, हनुमंताला दिसतो सिंदूर छान। पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती, पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती। गणपतीला दुर्वांचा मान, गणपतीला दुर्वांचा मान, हनुमंताला रुई फुल छान, हनुमंताला रुई फुल छान। पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती, पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती। गणपतीला मोदक मान, गणपतीला मोदक मान, हनुमंताला दिसे बेडी छान, हनुमंताला दिसे बेडी छान। पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती, पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती। गणपतीला घरोघरी मान, गणपतीला घरोघरी मान, हनुमंत दिसे पारावर छान, हनुमंत दिसे पारावर छान। पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती, पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती। गणपतीला उंदराचे वाहन, गणपतीला उंदराचे वाहन, हनुमंताला स्त्रियांची आन, हनुमंताला स्त्रियांची आन। पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती, पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती। गणपती म्हणे रिद्धी सिद्धी चारी, गणपती म्हणे रिद्धी सिद्धी चारी, हनुमंत म्हणे मी बाल ब्रह्मचारी, हनुमंत म्हणे मी बाल ब्रह्मचारी। पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती, पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती। गणपती बाप्पा मोरया।